इगतपुरी तालुक्यातील नांदगाव सदोचे मुजोर ग्रामसेवक मुकेश वाघ हे महिलेला अश्लील भाषेत शिवीगाळ करून फास घेण्यास सांगत असल्यानं संताप व्यक्त केला जात असून अशा मुजोर ग्रामसेवकाला निलंबित करण्यात यावं या मागणीसाठी विद्यमान ग्रामपंचायत सदस्यांसह पीडित महिलेनं गटविकास अधिकारी लता गायकवाड यांना निवेदन दिलंय. न्याय न मिळाल्यास पंचायत समितीसमोर प्राणत्याग करण्याचा इशारा पीडित महिला लीलाबाई गिरी यांनी दिलाय. नांदगाव सदो ग्रामपंचायत येथील नांदगाव सदो ग्रामपंचायत भागात परिचर पदावर कार्यरत असताना लीलाबाई गिरी यांच्या पतीचं दोन हजार पंधरा साली अकस्मात निधन झालं. लीलाबाईंना अनुकंपा तत्वावर नोकरी देण्यात आली, मात्र त्यांना चार वर्षात कामाचं कुठलंही वेतन मिळालं नाही. त्यामुळे कुटुंबावर उपासमारीची वेळ आल्यानं बारा ऑक्टोबरला लीलाबाई गिरी यांनी आपली कैफियत ग्रामसेवक मुकेश वाघ यांच्यासमोर मांडत पगार देण्याची विनंती केली. तुम्ही मला पगार दिला नाही तर मी माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करू, अशी कळकळीची विनंती त्यांनी केली. मात्र मुकेश वाघ यांनी समोरच असलेल्या दोरीकडे बोट दाखवून या दोरीने फास घे असा शब्द उच्चारत अश्लील शिवीगाळ करत तुला कामावरून काढून टाकतो अशी धमकी दिली. या घटनेची माहिती शिवसेना तालुका प्रमुख भगवान आडोळे, ग्रामपंचायत सदस्य विजयाबाई भागडे, वर्षा भागडे, मंजू भागडे, भालचंद्र भागडे यांना समजली असता त्यांनी महिलेशी अश्लील शिवीगाळ आणि फास घेण्यास प्रवृत्त करणाऱ्या मुजोर ग्रामसेवक मुकेश वाघ याचा निषेध करत या ग्रामसेवकावर निलंबनाची कारवाई व्हावी अशा मागणीचे गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. गटविकास अधिकारी लता गायकवाड या महिला अधिकारी असून ते या महिलेला न्याय मिळवून देतील का याकडे तालुक्याचं लक्ष लागलंय.
अ, नांदगाव सदो येथील अ, कर्मचारी अ, लीलाबाई संजय गिरी यांच्या काही दिवसापासूनच्या म्हणजे तीन ते चार वर्षापासूनच्या थकीत वेतनाबाबत त्यांनी वेळोवेळी प्रशासनाला जाब विचारला. त्याचप्रमाणे कालच अ, नांदगाव सदो येथील ग्रामसेवक मुकेश वाघ यांनाही जाब विचारला. याबाबत त्यांनी समोरच असलेल्या दोरीने पंख्याला गळफास घे आणि अश्लील भाषेत शिवीगाळ केली. याबाबत आम्ही सर्व नांदगाव सदो ग्रामस्थ या मुकेश वाघ या ग्रामसेवकाचा निषेध करतो आणि शासनाने अशा मुजोर ग्रामसेवकावर तात्काळ निलंबनाची कारवाई करावी. जोपर्यंत या मुजोर ग्रामसेवकाचं निलंबन होत नाही तोपर्यंत नांदगाव सदो गावामध्ये मुकेश वाघ या ग्रामसेवकाला आम्ही येऊ देणार नाही. आल्यास त्याचे परिणाम त्यांना स्वतः प्रशासनाला भोगावे लागतील, याची दक्षता घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Vedh न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील पुरोहित, इगतपुरी.